श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला मी अंतकरणापासून सांगते की जो नामात दंग असतो, जपामध्ये स्वतःला पूर्ण विसरून जातो, त्याच्या मागे पुढे परमेश्वर चालत असतो. परमेश्वर तुमचा पूर्ण भार उचलतो. तुम्हाला जे जे हवे असे वाटते ते ओळखून देतो. तुमचे मन समाधानाने भरून टाकतो, तृप्तीचा आनंद देतो. केवळ सुख तुम्ही अनुभवता, कारण तुम्ही अखंड नामात असता. स्वामी समर्थ आपल्या परमभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करीत. स्वामी भक्तांना ह्याची प्रचिती खूप वेळेला यायची. डॉक्टर वामन गोपाळ हे स्वामींचे निस्सीम भक्त होते. मुंबईला त्यांचा दवाखाना होता. स्वामींच्या कृपेने दवाखाना उत्तम चालला होता. दर महिन्याच्या पौर्णिमेला डॉक्टर वामन गोपाळ स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जायचे. दोन दिवस स्वामींच्या सहवासात राहायचे आणि मग मुंबईला परतायचे. रोज सकाळ संध्याकाळ ते स्वामींच्या पादुकांची पूजा करायचे. स्वामींच्या नामात अष्टप्रहार दंग व्हायचे. दर गुरुवारी दत्तात्रेयाची आरती आणि स्वामींचा जप ह्यात डॉक्टर दंग होऊन जायचे. अनुभव असा होता की दर गुरुवारी रात्री आरती झाल्यावर देवघर गंधाने भरून जायचे. जप संपला की शरीर पिसासारखे हलके होऊन क्षणार्धात अक्कलकोटात सूक्ष्म रूपात यायचे आणि स्वामींचे दर्शन घेऊन माघारी वळायचे. स्वामींची आपल्यावर अपरंपार कृपा झाली आहे याची तीव्र जाणीव डॉक्टरांना होती. दर गुरुवार हा दिव्य अनुभव त्यांनी अंतकरणात जपून ठेवला होता. एका पौर्णिमेला डॉक्टर वामन गोपाळ अक्कलकोटला स्वामी दर्शनाला गेले तेव्हा त्यांनी खूप काबुली डाळिंबे घेतली आणि स्वामींना अर्पण केली. त्या पौर्णिमेला स्वामींच्या दर्शनाला ठिकठिकाणून हजारो माणसे आले होती. डॉक्टरांच्या मनात खरे तर असा भक्तिभाव दाटून आला होता की आपल्या हाताने स्वामींना डाळिंबाचे लाल भडक दाणे भरवायचे, परंतु गर्दीमुळे ते शक्य झाले नाही. दोन दिवसांनी ते परत मुंबईला आले. त्या दिवशी नेमका गुरुवार होता.
रात्रीची आरती संपली. देवघर स्वामी गंधाने भरून गेले. डॉक्टरांचे मन आनंदाने भरून आले. नंतर ते जपाला बसले. जप चालू असताना अचानक देवघरात पौर्णिमेचे शीतल चांदणे पसरले. खोली निळ्या रंगाने भरून गेली. त्यांच्या कानावर अमृत भारली वाणी पडली. डॉक्टर, डाळिंबे खायला आलो आहे. डॉक्टर, डाळिंबे खायला आलो आहे. डॉक्टर समोर पाहू लागले. स्वामी समर्थ उभे होते. डॉक्टरांच्या आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. परब्रह्म भक्ता घरी त्याच्या मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी आले आहेत. स्वामी डॉक्टरांनी स्वामींना चौरंगावर बसवले. त्यांची पाद्यपूजा केली. श्री दत्तात्रेयाची आरती पुन्हा केली आणि मंत्र जप म्हटला. डाळिंब सोलले, स्वामींना भरवले. स्वामींनी प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला आणि स्वामी एकदम गुप्त झाले. पहाट झाली तरी डॉक्टरांचा जप संपला नव्हता. डॉक्टरांचा जप तसाच चालू होता. त्यांना वाटत होते की स्वामी माझ्या समोरच आहेत. अशा स्वामींच्या लीला भरपूर आहेत. आपण असं अंतःकरण आपलं सुद्धा भरून येतं अशा लीला पाहून, त्यांच्या ऐकून. तर आता आपण स्वामींचं कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.